बुलढाणा शहरात vidharbh आंदोलन समितीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी पुढील आंदोलनावर विचार विनिमय करण्यात आला. आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी नियोजित आंदोलनाची माहिती दिली. स्वतंत्र vidharbh राज्याच्या मागणीसाठी सातत्यानं चळवळ करणारे माजी आमदार ॲडव्होकेट वामन चटप यांनी बुलढाण्यात घोषणा वजा निर्धार बोलून दाखवलाय. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करू वा मरू पर्यंत vidharbh राज्य मिळूनच राहू असा दावा त्यांनी केला आहे. तसेच सत्तावीस डिसेंबरपासून vidharbh व्यापी आंदोलनाची घोषणा करून स्वतंत्र vidharbh राज्याच्या आपल्या मागण्यांसाठी नव्यानं रणशिंग फुंकलंय. शुक्रवारी बुलढाण्यात vidharbh राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी पुढील आंदोलनावर विचार विनिमय करण्यात आला.
vidharbh राज्य आंदोलन समितीने मिशन दोन हजार तेवीस अंतर्गत vidharbh मिळवून औंधा ही घोषणा केली आणि अभी नहीं तो कभी नहीं या तऱ्हेने कामाला लागले. एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीसला विधिमंडळाला घेराव करताना ऐलान केलं गेलं vidharbh राज्य आंदोलन समितीच्या वतीने, लढेंगे जीतेंगे, शुरू हुई है जंग हमारी, कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ vidharbh राज्य मिळवून राहू. आणि त्या तऱ्हेने आंदोलनाची मालिका जाहीर केली. आत्ता तुर्तास चौदा तारखेला आम्ही छत्तीसगड vidharbhaच्या बॉर्डरवर बोटे कशाला गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवर आंदोलन केलं, रस्ता रोको केलं. वीस तारखेला आम्ही पश्चिम vidharbhaचा एक मेळावा हा कान्हेरी सरप इथे वेदनंदिनी कृषी क्षेत्रात करतो. सगळ्यांकडे हा मेसेज जावा. आणि सत्तावीस तारखेला आम्ही सहा प्रमुख नेते, पाच चळवळीतले नेते आणि एक संपादक दैनिक कशिशचे ॲडव्होकेट वीरेंद्र कुमार जयस्वाल असे सहा प्रमुख नेते शे दीडशे कार्यकर्त्यांसह संविधान चौक nagpur इथे दुपारी बारा वाजतापासून उपोषणाला बसतो. त्याच दिवशी buldhana जिल्ह्यातले पाच प्रमुख नेते दुपारी बारा वाजता इथे आंदोलन सुरू करतील आणि त्याच दिवशी सगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या दिवसापासून रोज वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केलं जाईल.